The 13th of March, 2025.
Hello, नमस्कार. मी स्नेहा मराठी कलाकार या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. तर कसे आहात सर्वजण? I hope मस्त आणि मजेतच असाल. तर सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तर हा दिवस आहे होळीचा आणि होळीच्या दिवशीचा हा व्हिडिओ आहे. तर या ठिकाणी मी पुरण बनवलं आहे, म्हणजे ते चमचा असा अशा पद्धतीने समजा पुरणात उभा राहिला ना तर आपलं पुरण परफेक्ट झालं असं आपण समजावं. तर खूप थोडंसंच घातलं होतं मी पुरण, अगदी पावशेर पावशेर म्हणजे पण 250 ग्रॅमच डाळ घातली होती. आम्ही तिघं होतो जेवायला, मी, आहो आणि नितीन भाऊ म्हणजे माझे मोठे दीर, आहोंचे मोठे भाऊ. तर आम्ही तिघं होतो जेवायला, म्हणून मग एवढं घातलं तरीही त्यातून उरलंच. आणि या अगोदरचा व्हिडिओ मी तुमच्यासोबत काल शेअर केलाच आहे, म्हणजे पूजेचा वगैरे. मी पौर्णिमेच्या दिवशी मंगल कलशचं जे पाणी वगैरे चेंज करायचं होतं ते केलं आणि एक क्रिस्टलचं कासवसुद्धा मी पौर्णिमेच्या मुहूर्तावर माझ्या देवघरात स्थापन केलं आहे. तर ते सुद्धा मी तुमच्यासोबत शेअर केलंच आहे कशा पद्धतीने केले आणि अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी ते कसं कशा पद्धतीने ठेवलं जातं किंवा कशी स्थापना केली जाते हे सुद्धा मी तुमच्यासोबत शेअर केलं आहे. तर तो व्हिडिओ पाहिला नसेल तर नक्की तुम्ही जाऊन पाहू शकता. कालचा व्हिडिओ चॅनलवर ऑलरेडी अपलोड केलेला आहे मी. आणि आता हा त्याच्या पुढचाच भाग आहे. हे दोन्ही व्हिडिओ एकत्र केले असते ना खूप मोठा व्हिडिओ होत होता, त्यामुळे मग मी दोन व्हिडिओ बनवलेले आहेत. तर हा त्याच्या पुढचा भाग आहे. स्वयंपाक होळी असल्यामुळे मी पुरणपोळीचाच स्वयंपाक करते, कारण होळीला पुरणपोळीच लागते असं म्हणतात, Holi re Holi पुरणाची पोळी. तर तशा पद्धतीने तर मग मी इथे पुरण आता माझं सगळं हे करून झालं आहे, वाटून झालं आहे. तर तुम्ही पाहू शकताय. आणि चाळणीला लागलेलं पण मी छान काढून घेते आणि मस्त सॉफ्ट असं पुरण झालं. डाळ छान शिजली होती, त्यामुळे पुरण पण छान असं लवकर वाटल्या गेलं आणि छान असं सॉफ्ट सॉफ्ट झालं एकदम कापसासारखं मऊ लुसलुशीत. आणि Puranpoli तर एकदम पेढ्यासारखीच लागत होती खायला, कारण त्यात मी विलायची पण घातली होती ना पुरण हे करताना, तर खूप छान टेस्ट आली होती पुरणपोळीची. तर पुढे मी तुम्हाला शेअर करीनच मी पुरणपोळ्या पण एकदम छान अशा टम्म फुगलेल्या आहेत माझ्या. आणि त्यानंतर आता पुरण मी एक साईडला वाटून ठेवलं आणि त्यानंतर आता आमटीला फोडणी देऊन घेते आहे, म्हणजे आमटीचा मसाला वगैरे वाटून घेतलेला आहे. तर आता त्याला फोडणी देते ना, आमटीला थोडंसं तेल जास्तच प्रमाणात घातलं तर छान लागते आमटी, कारण त्याला तर्री वगैरे छान येते मग तेल जास्त घातलं तर. आणि आमटीच्या ह्याच्यात मी अगोदर तेल टाकलं आहे आणि त्यानंतर त्यामध्ये कढीपत्ता घातलेला आहे म्हणजे फोडणीत. आणि त्याचा मसाल्यामध्ये मी काय काय घातलं आहे तर कांदा खोबरं मी एकदम गॅसवरतीच भाजलं होतं जाळावरती, त्याच्यामुळे त्याचा छान असा ब्लॅक कलर येतो. कांदा, खोबरं, आलं, लसूण आणि कोथिंबीरच्या काड्या मी तुम्हाला एक दोन व्हिडिओमध्ये शेअर केलंच आहे की मी कोथिंबीरच्या काड्यांना वाटणाच्या भाज्यामध्ये वापरत असते, जेणेकरून कोथिंबीरचा वास लागावा त्याला आणि पानांपेक्षा काड्यांमध्ये वास जास्त असतो. कोथिंबीरच्या काड्या, कांदा, खोबरं, आलं, लसूण, कोथिंबीरच्या काड्या आणि डाळ जी आपण पुरणासाठी शिजवली होती ना, तर त्यातलीच थोडीशी डाळ मी काढून ठेवली होती. तर ती डाळसुद्धा मी या वाटणाचं एकत्रच वाटून घेतली आणि खूप छान अशी सॉफ्ट पेस्ट काढून घेतली मी मिक्सरमधून, कारण ह्याची जितकी बारीक पेस्ट काढू ना तितकी आमटी चवदार होते आणि एकजीव होते, नाहीतर मग असे पाणी वेगळं आणि मसाला वेगळा असं होतं. आणि आता हा मसाला छान तेलामध्ये परतवते आणि ह्या ठिकाणी तुम्ही पाहू शकताय मसाला पण छान परतवून झाला, त्याला तेल सुटलेलं आहे साईडने, असं तेल सुटलं ना म्हणजे समजायचं आपला मसाला छान परतवून झाला. आणि त्यानंतर मग त्यामध्ये जे आपले पावडर मसाले असतात, जसं की हळद, लाल तिखट, काळा मसाला, थोडंसं खडा मसाल्याचं जे गरम मसाला असतो ना ती पावडर, थोडंसं मटण मसाला असं टाकत असते आमटीला, म्हणजे चव येते ना त्याने छान. आणि माझा काळा मसाला आहे ना तर तो माझ्या मम्मीने बनवलेला आहे, तर त्याचं टेस्ट एकदम भारीच आहे, बीडचा आहे तो मराठवाडी मसाला, तर त्याला टेस्ट खूप छान येते. तर आता माझा संपत आला आहे, तर मम्मीने परत बनवलं आहे. आता मी बीडला गेले तर मग तेव्हा घेऊन येईन, कारण मला मिरची मसाले सगळं तिकडूनच असतं, मी नाही बनवत. म्हटलं तर यावर्षी बनवावं, पण तिने बनवलं, मग मी म्हटलं जाऊ दे ठीक आहे म्हणून. आणि कसं ना इथं लहान मुले, ती म्हणली पोरगं आहे त्याच्यामुळं तिखट मिरच्या वगैरे घरी आणायच्या, निवडायच्या, भाजायच्या आणि याच्यामध्ये त्याला काही त्रास होऊ नये म्हणून मग मम्मीनेच बनवला. आणि आता ना मी येळवणीचं पाणी त्यामध्ये घालते आमटीत, म्हणजे मसाला छान झाला आहे आता परतवून आणि त्यामध्ये जे पावडर मसाले टाकले होते का ते पण छान परतवून झाले. त्यानंतर मग आता मी येळवणीचं पाणी जे निघलं ना, म्हणजे कटाची आमटी यालाच म्हणतात, ते येळवणीचं पाणी यामध्ये घातलं ना तर त्याने आमटी पण चवदार होते आणि एक असं घट्टपणा पण येतो त्या येळवणीच्या पाण्याने. तर ते पाणी आता यामध्ये घातलं ना ते छान एकजीव करून घेते आणि अजून थोडंसं एक्स्ट्रा मी गरम पाणी यामध्ये घातलं होतं, जेणेकरून ना त्याला थोडंसं असं त्याचं कन्सिस्टन्सी पातळ व्हावी म्हणून. खूप घट्ट आमटी पण नाही छान लागत आणि खूप जास्त पण मला बनवायची नव्हती म्हणून मग मी थोडीशी छोट्याच कढईमध्ये बनवली. तर कारण का काय होतं, कितीही कमी बनवली ना आमटी ही उरतीच दुसऱ्या दिवशी खायला, आणि उरलीच होती माझी पण. आणि त्यानंतर मग आता मी मीठ टाकून घेतलं, म्हणजे छान चव येते ना आमटीला, फेस पण येत नाही आणि तरी पण छान येते मिठाने, म्हणजे मीठ शेवटला टाकलं का. आणि आता ना आमटी उकळू देईल मी. त्यानंतर मग त्यामध्ये आमटीला एक उकळी आली का त्यामध्ये मग कोथिंबीर टाकून दिली. एक साईडने उकळी यायला सुरुवात झाली होती, तर मी कोथिंबीर टाकून दिली. आणि कोथिंबीर जरा थोडी जास्त टाकली ना तर आमटी पण छान लागते आणि वास पण मस्त येतो कोथिंबीरचा. तर आणि ती शिजून ना अशी घट्ट पण होते आमटी कोथिंबीरमुळं. तर बारीक चिरून कोथिंबीर घातली आणि त्यानंतर मस्त अशी उकळी आली. आणि त्यानंतर मग थोडी एक 5-10 मिनटं उकळू दिली मी आमटी. 5-10 मिनटं पण नाही, हां, 4-5 मिनटंच उकळू दिली असेल. आणि त्यानंतर मग सगळी आमटी हे केली, हलवून घेतली आणि मग गॅस बंद केला आणि मग बाकीचा स्वयंपाकाला लागले. तर अशा पद्धतीने मस्त छान आपली कटाची <laughs> आमटीसुद्धा रेडी झालेली आहे. त्यानंतर भात वगैरे पण झालं होतं, साईडला पीठ मळून ठेवलं होतं, पण त्या अगोदर म्हटलं भजे कुरडे पापड करून घेऊया. तर कुरडे पापड तळून झाले, आता मी भजे करते. तर हिरवी मिरची, लसूण, ओवाचं हे टाकली होती पेस्ट करून मी मिक्सरमधून आणि कांदा कापून टाकला आणि कोथिंबीर चिरून टाकली आणि बेसन पीठ आणि हळद एवढंच टाकलं होतं आणि मीठ. तर भजे पण इतके छान झाले होते आणि हिरवी मिरचीचे भजे छानच लागतात. आणि कांदा मी उभा कापला होता ना, तर मस्त झाले होते भजे, कुरकुरीत मस्त. आणि कसं संध्याकाळी होळी पेटवायची होती ना, तर मी दुपारनंतरच लागले होते. 1:30-2च्या नंतर स्वयंपाकाला लागले होते, तरी पण माझा दिवस गेलाच. कारण अशा स्वयंपाकाला म्हणा वेळच लागतो जास्त, कितीही नाही म्हणलं तरी बरंचसं काम असतं आणि भांडे वगैरे खूप पडतात. आणि एकटीला करायचं म्हणलं त्यातले त्यात छोटं बाळ बघून तर मग वेळच लागतो. तर अशा पद्धतीने आता छान भजे झालेले आहेत, 1-2 घाणे झाले माझे तळून. आणि भज्या तळायला पण खूप वेळ लागतो मेन म्हणजे त्याला कमी जास्त गॅस करत करत भजे मी तळते. एकदम फुल गॅस केला ना तर आतून ते कच्चे राहतात आणि एकदम कमीच केला ना तर ते लवकर हेच होत नाहीत, काय म्हणतात त्याला, शिजतच नाहीत लवकर, ते तळल्याच जात नाहीत. म्हणून त्याला मध्ये कमी जास्त कमी जास्त करून भजे तळावे लागतात. म्हणजे मधलं पण शिजलं पाहिजे आणि बाहेरून पण करपलं नाही पाहिजे अशा पद्धतीने. आणि हलवून हलवून व्यवस्थित असे छान भजे पण आता या ठिकाणी तळून झालेत माझे. त्यानंतर कुरडईन ते तर अगोदरच तळून झालं होतं आणि नाचणीचे पापड तळले होते. सध्या उडदाचे पापड माझे संपलेले आहेत आणि आता उन्हाळा पण सुरू झाला आहे, मला उडदाचे पापड पण करायचे आहेत. तर सगळेच वाळवणाचे पदार्थ करायचे आहेत. तसं तर मी तुम्हाला दाखवीलच, सगळं शेअर करीनच. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता नाचणीचे पापड हे विकतचे आहेत. तर हे मी तळलेले आहेत, आता हे पण माझे संपत आलेले आहेत. आणि कुरडई पण या ठिकाणी तळून झालेली आहे. आणि आता ह्या वर्षी पण आता पापड वगैरे करणारच आहे मी. आता बाकीचा तर सगळा स्वयंपाक झाला होता, म्हणजे भात कुकरमध्ये तुम्ही पाहू शकता इथं भात झालेला आहे. पलीकडे मी ह्याच्यात आमटी ठेवलेली आहे कढईत आणि त्याच्यावरतीच भजे, कुरडे, पापड ते सगळं ठेवलेलं आहे. आणि पलीकडच्या गॅसवर तळलेली कढई आहे, जे की तेल मी पुरणपोळीला वापरेल तिथले तिथे म्हणून तिथंच ठेवली ती. आणि आता Puranpoli पण लाटायला घेते. त्या अगोदर मग Puranpoli काढून ठेवायला ना माझ्याकडं मी तेलाची पिशवी आजच खोलली होती ना, तर ती पिशवी होती तर मी तीच ठेवलेली. म्हटलं ते तेल पुरणपोळीला लागेल म्हणून मग ठेवले, नाहीतर मग ते वायाच गेलं असतं. तर एका ह्याच्यात मी छोट्याशा ह्याच्यात पुरण भरून ऑलरेडी ठेवलं होतं. तर एक नैवेद्य मी अगोदर करून घेते होळीसाठी आणि मग बाकीचे पुरणपोळ्या करीन. आणि नैवेद्य म्हणजे खूप जास्त छोटा पण नव्हता केला मी होळीसाठी, जरा बऱ्यापैकीच केला होता, पण खूप मोठी पण पोळी नव्हती केली. कारण आपण वर्षातून एकदाच देतो ना अग्नीला, म्हणजे अग्नीला, अग्निदेवतेलाच असतं हे होळीमध्ये, होळीला देणं म्हणजे. आणि मग वर्षातून एकदाच देतो आपण हे असं. तर मग ते जरा मला असं वाटलं की जरा बऱ्यापैकी मोठी करावी, खूप जास्त मोठी पण नाही, पण बऱ्यापैकी साईज द्यायची. तर अशा पद्धतीने एवढी केलेली आहे. आणि तवा तापेपर्यंत मग मी दुसरा पण गोळा भरून घेते पुरणाचा. ह्याच्यामध्ये पिठाच्या ह्याच्यामध्ये आपण पराठे करतो तसंच पद्धतीने बनवून घेतला आणि खूप छान पोळ्या झाल्या होत्या माझ्या. आणि पुरण पण ॲक्च्युली छान झालं होतं ना, त्यामुळे पोळ्या पण छान झाल्या होत्या, फुगत पण होत्या. आणि मला काही एवढी जास्त प्रॅक्टिस नाही पुरणपोळीची, कारण का कसं आहे मला पण नाही आवडत एवढी आणि आहोंना पण नाही आवडत, त्यामुळे ती जास्त करण्यात येत नाही. आणि जेव्हा जेव्हा करते तेव्हा खूप जास्त खूप जण असतानाच करते, तर मग कुणी ना कुणी असतंच मदतीला. आणि आता मी करायला शिकले तशी बऱ्यापैकी येत आहेत आता आणि छान फुगतात पण आता माझ्या पुरणपोळ्या. तर आणि टेस्ट पण खूप छान झाली होती. सगळे म्हणत होते, म्हणजे आहोन ते पण म्हणत होते एकदम पेढ्यासारखीच टेस्ट लागत होती पुरणपोळीची. त्यामध्ये मी विलायची ते घातलं होतं ना, त्यामुळे टेस्ट खूप छान आली होती. आणि स्वयंपाक पण छान झाला होता बाकी सगळा. तर तसं तर मी तर सांगतेच आहे तुम्हाला छान झाला होता, पण तुम्ही पण मला कमेंट करून सांगा की कसा झाला होता माझा स्वयंपाक. म्हणजे तुम्हाला दिसण्यावरून कळतच ना, आणि ज्या खरंच ओरिजिनल सुगरणी असतात ना त्यांना कळतं, पाहण्यावरून कळतं त्यांना की स्वयंपाक कसा आहे, टेस्ट करायची पण गरज नसते. तर अशा पद्धतीने आता या ठिकाणी नैवेद्याची एक पुरणपोळीवरती टाकलेली आहे तव्यावर आणि दुसरी Puranpoli मी लाटते पोळपाटावर. तर 2-3 पुरणपोळ्याच मी तुमच्यासोबत शेअर केल्या, खूप जास्त सगळ्या नाही केल्या मी शेअर. तर सगळ्या काही खूप जास्त झाल्याच नव्हत्या, 9 पुरणपोळ्या झाल्या आणि एक ते 10वा नैवेद्य असं झालं. आणि छोट्या छोट्या होत्या पुरणपोळ्या माझ्या, काही खूप जास्त मोठ्या पण नव्हत्या. तर या ठिकाणी आता Puranpoli लाटून झाली आणि नैवेद्य पण छान भाजून झाला आहे. तर नैवेद्य छोट्या पद्धतीची Puranpoli केली नैवेद्य म्हणून. आणि मला त्यानंतर आता बरेचसे कामं पण होते, कारण मी सकाळी आज पौर्णिमा असल्यामुळे सकाळी हे नव्हतं केलं, हळदीचं लेपन ते पण करायचं होतं, कारण संध्याकाळी होळी पेटवायची म्हणून मी संध्याकाळीच करावं म्हटलं. आणि आता या ठिकाणी नैवेद्य पण भाजून झाला आणि आता Puranpoli जी आहे ना ती पण भाजून घेते मी छान. तर तुम्हाला आता दिसेलच Puranpoli कशा पद्धतीने फुगते. तर खूप छान झाली होती Puranpoli. तर तुम्ही पाहालच आता आणि मला सांगा पण पाहिल्यानंतर की कशी झाली होती. पण एक Puranpoli लाटता लाटताच मी दुसरीची लगेच तयारी करून घेते, कारण वेळ होत चालला होता. मला पटपट पटपट आवरायचं होतं सगळं. आणि तसं तर सगळं वेळेत झालं नंतर, म्हणजे असं होऊसवर असं आपल्याला वाटतं ना लवकर लवकर व्हावं सगळं, पण नंतर एकदा होऊन गेलं ना मग तेव्हा कुठेतरी सुटकेचा नाही का असा रिलॅक्स श्वास घेता माणूस. नाही तर मला सणवार असेल ना तर खूप हे होतं, टेन्शन येतं असं की सगळं वेळेत होईल का, सगळं असं होईल का. आणि त्यात कसं आहे ना, लहान मूल बघून करायचं म्हणलं ना, एक कामाला जिथे अर्धा तास लागणार तिथे एक तास लागतं, कारण मध्येच तो बोलवतो, काहीतरी त्याला पाहिजे असतं, पाणीच पाहिजे, खायलाच पाहिजे, काहीतरी वेगळंच पाहिजे, अजून TV channel बदल, वेगळा व्हिडिओ लावा, असं कर. म्हणजे TV पाहतो, त्याला मोबाईल तर नाही देत मी पाहायला. आणि या ठिकाणी तुम्ही आता पाहू शकता की किती सुंदर माझी Puranpoli फुगलेली आहे. तर अशाच पद्धतीने मी आता बाकीच्या पण पुरणपोळ्या करून घेते. तर सगळ्या काही पुरणपोळ्या तुमच्यासोबत मी शेअर नाही केल्या, कारण व्हिडिओ खूप जास्त मोठा झाला असता, त्यामुळे मोजक्याच 2-3 पुरणपोळ्या शेअर केल्या. मी अगोदर काय करते, उंडा घेतला आणि त्याला थोडंसं हाताने दाबून हे करत असते आणि मग नंतर लाटते, म्हणून म्हणजे पुरण सगळीकडे इव्हनली पसरलं जातं. आणि त्यानंतर ना आता मी तुम्हाला म्हटलंच होतं ना की मला संध्याकाळच्या वेळेला हे करायचं आहे हळदीचं लेपन, तर त्यासाठीच मी इथे आलेली आहे. तर सणसूद असेल ना तर नेमके आपले सण अमावस्या नाही तर पौर्णिमेचेच असतात आणि नेमकं त्याच दिवशी आपल्याला पूजेत पण वेळ लागतो करायला, पूजा करायला पण, कारण अमावस्या पौर्णिमेची पूजा जरा व्यवस्थित आणि एकदम नीटनेटकी, परत मंगल कलश वगैरे बदलायचा असतो किंवा काही ना काही आपण जास्तीचं करतो देवांसाठी अमावस्या पौर्णिमेच्या मुहूर्तावर, आणि आपले सणवारं पण त्याच मुहूर्ताचे असतात. त्यामुळे त्या दिवशी ना खूप घाई होते, म्हणजे नाही का मला मी इतकं मला वेळ लागला होता पूजेला पण, आणि त्यानंतर मग सगळा स्वयंपाक वगैरे. तर मी म्हटलं ठीक आहे, आपल्याला होळी संध्याकाळी पेटवायची ना, तर मग हळदीचं लेपन पण आपण संध्याकाळीच करावं, म्हणून मग अगोदर स्वयंपाक करून घेतला आणि मग त्यानंतर मग आता हळदीचं लेपन, रांगोळी वगैरे जे काही आहे ते सगळं करते आहे मी. संध्याकाळी काढणार, त्यामुळे सकाळी एकदम छोटीशी काढली होती आणि मग संध्याकाळी जेव्हा रांगोळी काढायला घेतली ना, मग ती रांगोळी म्हणजे झाडून घेतली, तिथे थोडंसं ओल्या कपड्याने पुसून घेतलं आणि मग हळदीचं लेपन आणि रांगोळी काढायला बसले. तर या ठिकाणी आता खाली तर एक हळदीच्या लेपनाची पट्टी केली आणि त्यानंतर त्याच्यावरती अशी पद्धतीने मी रांगोळी आणि सुपारीच्या साह्याने अशी गोल गोल हे करून घेते, म्हणजे असं छान बॉर्डर तयार होईल. आणि त्यामध्ये ना असे वेगळे वेगळे कलर भरते, तर एकाड एक भरती आहे. तर ऑरेंज आणि त्यानंतर मग ब्लू चूज केला होता, म्हणजे ऑरेंज आणि ब्लूचे कॉम्बिनेशन होईल अशा पद्धतीने. तर खूप सुंदर वाटत होतं, तुम्ही पाहू शकताय दोन्हीचं कॉम्बिनेशन. आणि त्यामध्ये त्यातले त्यात खालून पिवळ्या कलरची बॉर्डर होती ना, तर त्यात अजूनच छान वाटत होतं. आणि त्यानंतर मी होळीची रांगोळी काढली हे अशा पद्धतीने. तर खाली ना मी असे हे काढलेले आहेत असे लाकडं काढल्यासारखे आणि वरती जाळ काढल्यासारखं, म्हणजे होळी काढली आहे. आणि त्या लाकडांना ना मी आता थोडीशी फिनिशिंग देते ब्लॅक कलरने. खरं तर हे चॉकलेटी कलरने काढायला पाहिजे होते, पण चॉकलेटी कलर नव्हता माझ्याकडं, म्हणून मग मी अशा पद्धतीनेच काढते ह्याने ब्लॅक कलरने त्याला फिनिशिंग देते. पण दिसतंय ते एकदम म्हणजे होळीसारखं आणि छान पण वाटत होतं. आणि एकदम घाईघाईत काढली ना मी, तर थोडीशी आली असेल अशी <laughs> म्हणजे चांगली आली का नाही मलाच माहीत नव्हतं, पण दिसायला तर छान दिसत होते. तर तुम्हीच मला आता कमेंट करून सांगा की होळीची रांगोळी कशी वाटत होती, जरा चांगली आली होती का नव्हती. तर वरती ना मी असं ऑरेंज, रेड, हळदी येल्लो आणि लेमन येल्लो कलरमध्ये ना असं ते जाळ तयार करण्याचा प्रयत्न केला. आणि खाली ना आता त्याची बॉर्डर काढून घेते. तर म्हटलं ती बॉर्डर पण हे सुपारीच्या साह्यानेच काढावी, म्हणजे ती छान दिसेल आणि असं वाटेल की ना म्हणजे त्या लाकडांच्या भोवती आपण गोल कसं करतो Holi पेटवताना, तर गोल रांगोळी काढतो ना, तर तशी रांगोळी काढल्यासारखं वाटेल, म्हणून मग मी अशी खालून गोल रांगोळी काढली. तर मी सध्या ना एक दोन रीलमध्ये हे पण पाहिलं होतं, खूप जणांनी ना अशी कॅन्डल तयार केली, छोटे छोटे असे लाकडाचे पीस असे मोठ्या पंतीमध्ये वॅक्स टाकून, कॅन्डल वॅक्स असतं ते टाकून त्याच्यावरती ते लाकडाचे पीसेस लावले आणि खाली त्याला धूप किंवा असे दिवा लावल्यासारखं केलं. तर मला पण वाटलं होतं ते करावं, पण तेवढा वेळच नव्हता माझ्याकडे. आणि ते वॅक्स वगैरे आणणं करणं ते तेवढा वेळ म्हणजे खूप जास्त वेळ लागला असता त्याला, त्यामुळे मग मी ते कॅन्सल केलं. बघू पुढच्या वर्षी करू. तर खूप छान वाटत होतं ॲक्च्युली ते, बऱ्याच जणांनी पाहिलं पण असेल रील्सवर वगैरे इंस्टाग्रामला. तर अशा पद्धतीने आता इथं ना मी रांगोळी काढली आणि इथं पण आता मी एकाड एक असे कलर भरते त्या बॉर्डरमध्ये, तर ते पण खूप छान वाटत होतं. आणि म्हणजे हे छान वाटली मला सुपारी. मी लहानपणी असं सुपारीने काढायची रांगोळी, पण मध्ये मध्ये मी विसरले होते आणि आज कसं काय काय माहिती सुपारी होती माझ्या रांगोळीच्या डब्यात, तर म्हटलं यूज करावी. तर छानच आली होती रांगोळी. तर आता मी तुम्हाला पूर्ण व्ह्यू दाखवते. तर अशा पद्धतीने पूर्ण बॉर्डर आणि रांगोळी आली होती माझी. तर तुम्हीच मला आता कमेंट करून सांगा का कसं दिसतंय हे. मी खूप घाईघाईमध्ये सगळं केलं, पण माझ्या मते छान वाटत होती, पण तुम्ही पण मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि त्यानंतर आता मला ना होळीचा नैवेद्य भरायचा होता. तर सगळ्यात अगोदर मी एका ताटात नैवेद्य जो बनवला ना Puranpoli चा, तर तो ठेवला, थोडासा भात ठेवला, त्याच्यानंतर एक भजी ठेवलं आणि त्यानंतर पापड, कुरडई आणि त्याच्यावरती मग आमटी तूप, दूध हे सगळं जे काही आपण नैवेद्यात असतं, जे काही आपण ठेवतो, खातो, स्वयंपाक जो केलेला आहे तो सगळा ठेवला. तर तूप आवर्जून ठेवलं, कारण आपण म्हणजे मी Puranpoli सोबत आवर्जून तूपच खाते, मला गुळवणी वगैरे नाही आवडत, त्यामुळे मग मी तूप टाकलं त्याच्यावरती. आणि कुणी कुणी दुधासोबत पण खातं, म्हणजे जसं की आहो खातात दुधासोबत, तर मग मी दूध पण टाकलं होतं त्याच्यात. तर गुळवणी तर नव्हती केली मी, दूधच केलं होतं खायला, कारण खायला तरी कितीक जण होते आणि दूध पण होतं घरात, म्हणून दूधच केलं होतं सगळ्यांना. आणि त्याच्यासोबत मग Puranpoli, दूध आणि तूप असं खाल्लं सगळ्यांनी. तर कसा स्वयंपाक झाला, कसा नैवेद्य झाला मला नक्की तुम्ही सांगा. तर आता ना इथं या ठिकाणी नैवेद्य भरून झाला आहे. त्यानंतर मला पूजेचं ताट पण भरायचं आहे. तर पूजेच्या ताटात मी होळीसाठी हार, फुलं, अजून जे काही असतं कापूर वगैरे, काडीपेटी, जे काही मला खाली लागणार आहे आणि मला सारखं सारखं वरती यायला लागू नये, म्हणजे हळदी कुंकूचं पंचपाळं, उदबत्ती, दिवा वगैरे ते पण सगळं ठेवलं. तर दिवा तर मी तुपाचाच घेते, तुपाच्या फुलवात, आणि ती पण ठेवली. आणि तरी पण एवढं सगळं तयारी करून सगळं व्यवस्थित नेऊन तरी एक वस्तू राहिलीच होती, तर ती तुम्ही सांगा मला काय राहिलं असेल. तर रांगोळीचा डब्बा पण घेतला आणि पाण्याचे फेरे मारावे लागतात ना, त्यासाठी मग तांब्या पण घेतला. तर कोणती वस्तू यामध्ये राहिली ती मीच आता सांगते. तर नारळच राहिलं होतं न्यायचं, ते वरतीच राहिलं, मला परत यावं लागलं नारळ न्यायला. तर आता आलेली आहे मी खाली, त्या जिथे होळी पेटवायची ना तिथे असं मी मोठा राऊंड केला आणि त्याच्याभोवती रांगोळी काढून घेते. तर असं म्हणजे मी लहानपणापासून आम्ही असंच बघत आलो आहे, तर असंच करतात आमच्या इकडं. तर कोणाच्या इकडं अजून वेगळी काही पद्धत असू शकते, कारण प्रत्येकाच्या पद्धती थोडासा भाग बदलला ना तर पद्धती पण बदलतात. कारण माझ्या माहेर आणि सासरच्या बऱ्याचशा पद्धतींमध्ये फरक आहे. कारण आमच्या इकडं तर होळी दुपारीच पेटवतात, म्हणजे जी घरची होळी असते ती, आणि जी अशी मोठी होळी असते ना तर ती संध्याकाळी पेटवतात. पण इकडं सरसकट सगळे संध्याकाळीच पेटवतात. तर असे फरक आहेत. तर असतात छोटे मोठे बदल. आणि कधी पेटवतो ह्याचं एवढं काही नाही मला तरी वाटत. पेटवणं करणं, साजरं करणं हे गरजेचं आहे. तर त्यानंतर आता ना आहो इथं ज्या गौऱ्या आहेत ना, 5 गौऱ्यांचीच करतात इकडं हे होळी. तर ते गौऱ्या ते व्यवस्थित लावून घेत आहेत. आहोंनी होळी सगळी मांडली आणि त्यानंतर आता मी पूजा करून घेते. तर हळदी कुंकू, अक्षता, फूल, दिवाबत्ती अशा पद्धतीने सगळं म्हणजे जे काही आपण नॉर्मली पूजेत असतं तेच सगळं ठेवते. त्यानंतर नैवेद्य आणलेला आहे तर तो ठेवायचा, नारळ ठेवायचा आणि मग त्यानंतर आपण ह्याला अग्नी द्यायची होळीला. तर या ठिकाणी आता दिवाबत्ती करून झालेली होळीला मी नारळ ठेवलं आहे आणि त्यानंतर हे पण ठेवलं आहे, नैवेद्य पण ठेवलं. त्यानंतर मग जी तिथे मी कापूर ठेवलेला आहे थोडासा, ते पेट घ्याव्या लवकर म्हणून तो कापूरला थोडीशी लावले ना हे आग, तर ते बरोबर सगळं पेटल्या जाईल. आणि खूप जास्त धूर झाला होता आणि सवय नसते ना आपल्याला एवढे, तर माझे तर डोळे खूप जास्त आगाग होत होते डोळ्यांची धुरामुळे. आणि त्यानंतर ना होळीचं दर्शन वगैरे घेऊन पाणी ते 3 फेऱ्या मारायच्या असतात, म्हणजे इकडे तरी 3 मारतात. तर प्रत्येकाची आता वेगळी वेगळी पद्धत आहे, मी अगोदर सांगितलंच. तर कोणाचे 5 मारत असतील, कोणाच्या का किती मारत असतील आता माहीत नाही, पण इथे पहिल्यापासून मी लग्न करून आले तेव्हापासून 3च फेऱ्या मारतात. तर मी पण आता इथे या ठिकाणी 3च फेऱ्या मारल्यात. तर त्यानंतर आता फेऱ्या मारून झाल्या आणि त्यानंतर आता होळी पण आता अशा पद्धतीने आम्ही सेलिब्रेट केली. तर त्यानंतर छान नंतर पेटत गेली ती. तर आता पूर्ण तर काही तुमच्यासोबत शेअर करू शकत नाही, कारण ऑलरेडी व्हिडिओ खूप मोठा झालेला आहे. तर त्यानंतर पिल्लूला पण दर्शन करवलं मी आणि मी पण दर्शन घेतलं, आहोंनी पण दर्शन घेतलं आणि अशा पद्धतीने सेलिब्रेट केली आम्ही होळी. तर व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक, शेअर आणि माझ्या चॅनललाही सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया अशा छानशा आणि नवनवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.